सुविद्य सुसंस्कृत आयांनो, कागद पेन कुठे? कशावर लिहून घेणार गुण? जाऊ दे, तुमचा काही दोष नाही, शिक्षण प्रणालीचा दोष आहे. आपल्याला ब्रिटिशांनी कारकून बनवलंय, गाईड वापरायला शिकवली आहे, डोकं वापरायला नाही. आपल्याला सांगितलेलं आहे उतरवून काढ, नुसतं उतरवून काढ. आज तुमच्या हातात कागद पेन का नाही? आई तू जिजाऊ सारखा विषय असताना. असू दे, सांगते 5 गुण पुढच्या पिढीला द्या, मुलींना सांगा. सगळ्यात पहिला गुण आईने सांगितलेला, आईने जवळ घेतलं, तोंडावरनं हात फिरवला आणि आई म्हणाली, तू आमच्या दोघांची मुलगी आहेस, तू आमच्या दोघांचा श्वास आहेस, तू आमच्या चार भिंतीचा विश्वास आहेस, तू माझ्या उमऱ्याची मर्यादा आहेस आणि तू माझ्या घराची प्रतिष्ठा आहेस. तू अतिशय चांगली मुलगी असलं पाहिजे. वडील जेव्हा बाजारात पिशवी घेऊन जातात, वडिलांना ताठ मानेने बाजारात फिरता आलं पाहिजे. वडिलांचा सन्मान असते मुलगी, वडिलांची प्रतिष्ठा असते मुलगी, उमऱ्याची मर्यादा असते मुलगी. एखादा मुलगा वाईट वागला, व्यसनमुक्ती केंद्रात टाकता येतं, 4 दणके घालता येतात, हातपाय मोडेपर्यंत मारता येतं, एखादी केस करता येते, पोलिसांच्या स्वाधीन करता येतं. पण मुलगी चुकून जरी वाईट वागली, वडिलांना समाजात प्रतिष्ठेने फिरता येत नाही. वडिलांचा सन्मान मुलगी, लखुजी जाधवांचा सन्मान जिजामाजी, नायगावच्या पाटलांची सावित्री पूर्णपणे प्रतिष्ठा त्यांची. लक्ष्मीबाई पाटील घडल्या त्या आमच्या कलगोंडा पाटलांमुळे सोलापूरच्या. सगळ्यांच्या माहेरचा इतका मोठा वारसा म्हणून या घडल्या बाई. वडिलांचा सन्मान या मुली काय सुंदर घडल्या. उमरा फार महत्वाचा बर का, उमरा फार महत्वाचा. उमऱ्यात बसू नको ग, उमऱ्यात उभी राहू नको ग, उमरा ओलांडून जायचं, उमरा ओलांडून यायचं. उमरा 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 म्हणजे मर्यादा. पण हल्ली फ्लॅट सिस्टीमला उमरे नाहीयेत आणि बंगल्यांना उमरे नाहीयेत. सगळ्या पुरुषांना नवीन घर बांधताना त्या इंजिनियरचा कान पकडा आणि त्याला सांगा, आमच्या घराचा प्लॅन कसाही तयार करा, पण भारतीय घराचा उमरा शाबूत ठेवा. पाय उचलून टाकताना लक्षात आलं पाहिजे, पाय बरोबर टाकला जातोय का नाही. उमरा पाहिजे घराला आणि वेस पाहिजे गावाला. घरातलं भांडण उमऱ्याच्या बाहेर नाही आणि गावातलं भांडण वेशीच्या बाहेर नाही. बायकांनो, आज उमऱ्यातली काय बेडरूम मधली भांडणं महिला दक्षता समिती समोर येत आहेत. काय घाणेरड्या तक्रारी आहेत, ऐकवत नाही आहेत. मी महिला समितीवर आहे.
इतक्या घाणेरड्या तक्रारी मी माझ्या आयुष्यात कधी ऐकल्या नाहीत बाबा. आणि सगळं मला मान्य नाही. सांगा मुलींना, कोल्हापूरच्या हॉस्टेलवरची पोरगी गेली आहे वडिलांची प्रतिष्ठा तुडवून. MSc ला असलेली पोरगी काय करायचं तिचं? ती पण गेली अशीच. किती मुली गेल्या, रोज एक एक पोरगी वाचवतीये, छाती फुटून चालली आहे, पोटातली आतडी तुटतायत. भान नाही वडिलांच्या प्रतिष्ठेचं. आईने सांगितलं, जेव्हा अक्षदा टाकून दुसऱ्याच्या घरी पाठवीन तेव्हा त्या घराचा विश्वास आहेस, त्या घराचा सन्मान आहेस, त्या घराची लक्ष्मी आहेस. आणायचं, उरवायचं, पुरवायचं, टिकवायचं आणि येणाऱ्या सुनेच्या ताब्यात द्यायचं. काय जबाबदारी आहे. उत्तम गृहिणी होता आलं पाहिजे. कमी पडलं तरी आपलंच असतं, जास्त झालं तरी आपलंच असतं. माझ्या वयाच्या इतक्या बायका समोरात तुम्ही सांगा, आईने लग्नात किती भांडी दिली होती का आपल्याला? 5. 5 भांड्यांची 50 भांडी करता करता म्हातारपण आलं. नवऱ्याला 110 रुपये पगार, 5 रुपये किलो तेल, 2 रुपये किलो साखर, 3 रुपयाला चहाची पुडी, 3 पैशाला चहाची पुडी, चांगला चहा नवऱ्याला उकळून द्यायचा, चोथ्याचा चहा आपण प्यायचा. असले संसार आमच्या पिढीने केले. आणि आज मुलींना लग्नाच्या पहिल्या दिवशी सुईपासनं फ्रीज पर्यंत सगळं काही देत आहे. तिचंच आहे, सगळं तिचंच आहे, सगळं तिचं आहे, पण देऊ नको. आयतं दिलेल्याची किंमत राहत नाही. रक्ताचा घाम करून जो संसार उभा राहतो त्याची आईट वेगळी असते, त्याचा डौल वेगळा असतो. आणि सगळ्या पुरुषांनो, कर्ज काढणं म्हणजे स्वतःच्या हिमतीवरचा विश्वास प्रगट करणं असतं. कोण देणार इथं? उत्तम गृहिणी होता आलं पाहिजे बाई. विचारा बायकांना कसे संसार केलेत. आणि आयतं दिलेल्याची काही किंमत नाही. दुसऱ्या दिवशीपासून भांडण, माझी मम्मी, माझे पप्पा. त्या नवऱ्याला कुणीच नको, ते आकाशातनं पडलेलाच पाहिजे. आयतं देऊ नका पुरुषांनो, फार त्रासदायक झालंय. शिवशक्तीचं मिलन म्हणजे संसार. आपण मोजून फक्त 10 मिनिटं नवऱ्याची बायको असतो, इतर वेळेला आपण नवऱ्याची आई असतो. क्षणाची पत्नी अनंतकाळची माता. बाहेर ना आलात का, दमलात का, काही होतंय का, कुणी काही बोललं का, कुठे अपमान झाला का, कुठे नुकसान झालं का, कुठे कर्ज झालंय का, काही काळजी करू नका, दोघं मिळून कर्ज फेडू, कामाची बाई काढून टाकीन, कशाला टेन्शन घेता, ही घ्या पाटली, तुम्हीच केली आहे दिवाळी, मोडा, चालतंय, किती सांभाळून घ्यावं लागतंय यांना, साधी आहेत काही.
एक तरी पुरुष शांतपणे घरात येतो? आपणच त्यांच्या पाठीमागे पळायचं, अहो काय झालं, अहो काय झालं, अहो काय झालं, आणि ते आपल्यालाच म्हणतात डोकं खाऊ नको ग, गप, डोकं खाऊ नको ग, गप. पण या सगळ्या वादळांना शांत करण्याची ताकद देवाने घरातल्या खंबीर स्त्रीमध्ये खच्चून भरलेली आहे, हे पक्क लक्षात ठेवा. केवढी ताकद आहे बाई, एक वादळ सांभाळायची. आणि मुक्तीच्या पाठीमागे धावतोय आम्ही. स्त्री मुक्ती भारतात चालत नाही, रुजत नाही, पचत नाही, चालत नाही. शक्तीचा विचार करू आजपासनं, डांगोरा पेटू शक्तीचा, शिवशंभू जन्माला घालण्याचा. तो डांगोरा शक्तीचा असतो. देवाचा आपल्यावर गाढ विश्वास आहे. देवाने सांगितले तुझ्या पोटी जे जन्माला येणार आहे ते उत्तमच येणार आहे, त्यामुळे तुला समृद्ध आई होता आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा गुण, आईच्या भाषेत सांगत नाही, माझ्या भाषेत सांगते, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, वकील व्हा, शिक्षिका व्हा, प्राध्यापिका व्हा, प्राचार्य व्हा, शास्त्रज्ञ व्हा, इन्स्पेक्टर व्हा, कंडक्टर व्हा, सरपंच व्हा, आमदार व्हा, खासदार व्हा, राष्ट्रपती व्हा, अंतराळात जा, पाताळात जा, कुठे पण जा, भाकरी करता आलीच पाहिजे. सगळ्यात महत्वाचा गुण, शिकलेल्या मुलींना स्वयंपाक येत नाही, बोललं की राग येतो, सासू बोलली की जास्त राग येतो. सगळ्या पुरुषांना तुमच्या एक गोष्ट लक्षात आली आहे, आज तुमची मुलगी तुम्ही 11वी आणि 12वीला हॉस्टेलला ठेवताय, पुढे 4 वर्ष इंजिनिअरिंगची हॉस्टेलला ठेवताय, 6 वर्ष गेली, पुढे तिला PG करायचंय, अजून 2 वर्ष गेली म्हणजे 8 वर्ष गेली, अजून तिला पुढे नोकरीचा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, 10 वर्ष गेली. एक बाई स्वयंपाकघरापासून आणि घरापासून 10 वर्ष लांब आहे, तिला आयतं ताट आहे, तिला मेसचा डबा आहे, तिला आयता नाश्ता मिळतो, तिला वाटेल तसे कपडे घालायला परवानगी आहे, तिच्या हातात मोबाईल आहे, तिला वाटेल तेवढा टॉक टाइम आहे, ती बाहेर अनिर्बंध स्वातंत्र्य उपभोगते, तिला कुणाला काही विचारायची गरज नाही. तुम्ही 1000 कोसावर लांब आहात, ती तुम्हाला विचारते आणि ते सुद्धा तुमच्याशी खोटं बोलते. मोबाईलवरती कुणाशी बोलते तुम्हाला माहिती नाही. अनिर्बंध स्वातंत्र्य उपभोगलेली मुलगी 10 वर्ष ती पूर्णपणे घराच्या बाहेर आहे. आणि नंतर तुम्ही तिचं लग्न करता, तिला आणून बोहल्यावर उभी करता, ती स्वयंपाकघरात रमू शकते? उत्तर द्यायची आहेत. कशी रमेल ती स्वयंपाकघरात? ती कुळाचार, कुळपरंपरा, संस्कृती, संस्कार सगळं जपणार आहे. 10 वर्ष ती बाहेर आहे, 10 वर्ष केवढा स्पॅन आहे लक्षात घ्या. काय करायचं? एका इंजिनियर मुलीच्या नवऱ्याचा अर्ज आहे, डोंबिवलीचा मुलगा आहे, माझी बायको इंजिनियर आहे, 4 चपात्या मला डब्याला दे म्हटलं की धाय मोकलून रडते.
तिला विचारलं तू का रडते? मी पण विचारलं. ती म्हणाली पीठ हाताला चिकटलं की मला अक्षरशः कसं तरीच होतं, मी सहनच करू शकत नाही. एका भारतीय मुलीला पीठ हाताला चिकटल्यावर कसं तरी होतं. काय करायचं? त्याला म्हटलं कर बागर बाबा, तू स्वतः कर, आता काय करतो, काय करूया, जबाबदारी आहे. सगळ्या घरातले स्वयंपाक आज बंद झालेत बाई. खेड्यात आहात थोड्याशा म्हणून बरं आहे, पण सांगायला आज लाज वाटते, पुण्या, मुंबईत आणि मोठ्या मोठ्या शहरांमधनं, नगर, नाशिक, अनेक घरातनं स्वयंपाक बंद झाले. सकाळी पोळी भाजी बांधून आणतात, संध्याकाळी वडापाव बांधून आणतात. परवा मी पुण्यामध्ये सिंहगड रोडला 150 पुरुषांची रांग बघितली. मी विचारलं कसली रांग आहे? त्यातला मोठा तो पुढे उभे असलेला एक मुलगा म्हणाला की मॅडम ह्या पोळी भाजी केंद्राची रांग आहे, सकाळी पोळ्या बांधून नेतो. म्हटलं किती नेतो बांधून? 5. 5 पोळ्यांसाठी नवरा 2 तास रांगेत उभा. 2 तासात किती चपात्या लागते? मी काय करायचं? देवाचा नैवेद्य विकत आणताय? देवाचा नैवेद्य विकत आणायचा असतो? नागपंचमीला जेवायला मला बोलवलंय, पुरणाच्या 15 पोळ्या विकत आणल्यात 20 रुपयाला एक. आणि परत जेवायला बसल्यावर बाई विचारतात किती खाल तुम्ही साधारण? म्हटलं मी 4 खाणार आहे, मोठ्या मोठ्या. त्या म्हटलं अगो बाई तुम्ही 4 पोळ्या खाता? म्हटलं हो, वाडगाभर तूप लागतं, अर्धा लिटर दूध लागतं, बसला की चापून खातो. त्या म्हणल्या तुम्ही खेड्यातले लोक फारच खाता. म्हणलं आम्ही खेड्यातले लोक फार खातो म्हणून पुरण घरात शिजवतो, विकत आणत नाही, घरात शिजवतो. सांगायला लाज वाटते बायकांनो, खाली मान घालते, मी पण एक बाई आहे. पुण्यामध्ये यंदाच्या वर्षी श्रावणातली जीवतीची सवाष्ण ही हॉटेलमध्ये टेबल बुक करून घातली आहे. जीवतीची सवाष्ण हॉटेलमध्ये टेबल बुक करून? काय देव धर्म कसे जाणार आहेत पुढच्या पिढीला? काय देणार आहात तुम्ही पुढच्या पिढीला? काय सांगणार आहात पुढच्या पिढीला? श्राद्धाचा सुद्धा स्वयंपाक सगळे विकत आणतात. सध्या केटररला ऑर्डर दिली आहे, आमसुलाच्या चटणीपासून वड्यापर्यंत सगळं तोच आणणार आहे. म्हटलं मग तू काय करणार आहेस? सगळ्या सुनांनो कान असे करून ऐका. जिवंतपणी सासू सासऱ्यांना समाधानाने आनंदाने मनापासून दोन्ही वेळेला तिन्ही वेळेला मागतील तेव्हा पोटभर जेवायला घाला. आणि सासू सासरे गेल्यावर आपल्या पितरांना स्वतः नैवेद्य करून पोटभर जेवायला घाला. म्हणजे पितृदोष काढायला त्र्यंबकेश्वरला जावं लागत नाही, नाही जावं लागत.
सगळे देव धर्म कुळाचार सगळे पाळले पाहिजेत. उद्या सकाळी पाडवाय, आमच्या घरामध्ये सोहळ्याचा स्वयंपाक असतो. आज पहाटे 5ला पोचणार आहे. सगळं घर धुण्यापासून आवरण्यापासून सगळी सुरुवात आहे. काय करायचं? टाळायचं? सासूच्या भावना जपण्यासाठी सगळं करावं लागतं बाई, सोपं नाही येते. आणि मी माझ्या सासूबाईंच्या भावना इतक्या जपते, मी बाहेर किती वेळ मोठी असे ना, बाहेर माझं काही कर्तृत्व असे ना, घरात गेल्यानंतर मी त्यांची सून आहे. त्या सांगतील ते मला ऐकावं लागतं. आज त्या नाहीये, त्या नसल्या तरी त्यांचा धाक आहे मला, नाही चालत. हे सगळं आपण पुढच्या पिढीला देणार आहोत. मुलगा पुण्यात आहे, त्याला फोन करून सांगितलेलं आहे उद्या पाडवा आहे, सकाळी सोहळ्याची पूजा आहे. आम्ही सोहळ्याच्या पूजेला बसलो की लगेच ताबडतोब तुम्ही पण बसा तिथे. तुम्हाला यायला जमत नसेल तर हात जोडा तिथे बसून. इंजिनियर मुलगा आहे, सगळं सांगावं लागेल, टाळून कसं चालेल? एक अतिशय समृद्ध स्त्री तुम्हाला होता आलं पाहिजे, जी भारतीय संस्कृती टिकवणार आहे. वडिलांनी शाळेत घातलं, आईने नाही घातलं. ते म्हणाले मी घालणारच नाही. वडिलांनी शाळेत घातलं, वडील फार छान होते हो. 70 माणसांचं कुटुंब सांभाळताना वडिलांना एकदाही टेन्शन आलं नाही. आणि आज तुम्हाला 2 माणसं सांभाळण्याचं का टेन्शन आहे? का टेन्शन आहे? तेव्हाही गरिबी होती, आजही थोडीशी परिस्थिती बेताची आहे, पण तेव्हा आम्ही समाधानी होतो. आज एवढा पैसा तुमच्या जवळ आहे, तुम्ही समाधानी आहात? मांजरपाठाच्या कापडाचं एक परकर पोलकं वर्षभरात एकदा मिळायचं. आम्ही ते घालायचं, नटायचं नटायचं नटायचं, ते चुरगळायचं. आई तांब्यात गरम पाणी घालून द्यायची आणि म्हणायची याला इस्त्रीसारखं फिरवा. आम्ही इस्त्रीसारखं फिरवायचं, ते पुन्हा घालायचं, पुन्हा नटायचं. मिळालं नाही प्रत्येक सणाला काही. आणि आज किती कपडे आणताय मुलांना, मुलांना समाधान आहे? तुमच्या तरी साड्या मोजता येतात हँगरला लावलेल्या? सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी आज माझ्या समोर बसले, त्यांनी सांगावं, 10 जणांच्यात एक साबण आपण कायम वापरला ना? 10 जणांच्यात एक साबण. काय अगं काटकसरीने काटकसरीने वापरलाय. 501 बार होता कपड्याला, 3 तुकडे करायचे आणि छान वापरायचा. आणि परवा मी एक जणांच्या घरी उतरले, बाथरूममध्ये 10 साबण, 5 शॅम्पूच्या बाटल्या, वेगवेगळे फेस वॉश. मी विचारलं पाहुण्यांनी कोणता साबण वापरायचा आहे? त्या म्हणाले हा पिंकीचा, हा पिंकीच्या गालाचा, हा बबलूचा. मुलींनो टॉवेल नव्हते. आई तिच्या लुगड्याच्या पदराने आमच्या सगळ्यांचं अंग पुसायची. लुगड्याचा पदर ओला ओला व्हायचा, ती तो पिळायची, झटकायची, लागायची कामाला. सगळा पदर अंगावर वाळून जायचा. पण मुलींनो, आम्हाला इन्फेक्शन झालं नाही. आणि आज तुमचे टॉवेल वेगळे, साबण वेगळं, तरी पण रॅश येते. कसली रॅश येते? आम्हाला कधी रॅश आली नाही, कारण आमची आई कायम म्हणत राहिली, भूक लागली ना भाकरी करणारे पटकन, भूक लागली ना भाकरी करणारे पटकन, आमटीत कुस्करायची, दमदमीत राहती पोटात, भाकरी 2 मिनिट्स. आणि आज तुमची आई आणि तुम्ही म्हणता मॅगी 2 मिनिट्स. काडकन मोडायची, पातेल्यात घालायची, वचा वचा खायची. कसंही खातायत, कुठेही खातायत, कुणाच्याही हातचं खातायत, पायात जोडे घालून खातायत, हातात ताट घेऊन भिकाऱ्यासारखं खातायत. बफे पद्धत तुमच्या बापाने आणि त्या इंग्रजांच्या बापाने ठेवली बफे पद्धत. त्या केटररचे कान पकडा रे आणि त्याला सांगा नीट ताट वाढत जा. ताट हातात घेऊन आणि पायात जोडे घालून जेवायची पद्धत नाही भारतीयांची. हिंदू धर्मात चालत नाही ते. अन्नपूर्णेचा मान आहे. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्रिय वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. केवढा मान आहे अन्नपूर्णेचा. ताट हातात घेऊन जेवताय. ब्रिटिशांनी नको ते वाईटच दिलं आम्हाला. ब्रिटिश गेले भारतात आणि काळा इंग्रज सोडून गेले. कपड्यांनी बदललात, पॅन्ट शर्ट घालायला लागलात, ना मोडायची लाज वाटायला लागली, धोतर नेसलं की कुठेतरी ऑर्थोडॉक्स वाटायला लागलं. द्या उत्तर द्या सगळ्यांनी मिळून. काय बोलायचं आणि किती बोलायचं आणि किती चिडायचं. अगं पोटाला भाकरी कायम कमी मिळाली पण दुःख झालं नाही. आई म्हणायची रोज एकाने कुणीतरी उपास करा म्हणजे सगळ्यांची पोटं भरतात. आम्ही आनंदाने उपास केले. आणि जेव्हा जेव्हा आमच्या पिल्लू भावाचा उपास यायचा तेव्हा आम्ही मोठी भावंड सांगायचो, आई त्याला उपास घालू नको, तो फार लहान आहे. आम्ही आमची चतकोर भाकरी आमच्या भावाला कायम वाटून दिलेली आहे. एक तीळ 7 जणांच्यात वाटून खायचा असतो असं आई म्हणायची. तीळ वाटला जात नाही हे तुम्हालाही कळतं आणि मलाही कळतं, पण मुलींना सुख वाटलं जातं, दुःख वाटलं जातं आणि सगळ्यात महत्वाचं भूक वाटून घेता आली पाहिजे. ही आपली संस्कृती आहे. जेवायला बसल्यावर समोर कोणी माणूस आला तर तटकन कानातलं काढून देता आलं पाहिजे. आपल्या संस्कृतीची थोडी फार तरी श्रेष्ठता लक्षात घ्या. कुठे चाललो आपण, किती बदलत चाललो आपण, पाश्चात्यांचं अंधानुकरण करत चाललो आमचं. माझी आई तेव्हा तरुण होती ग, पोटात भूक होती, पण घरात अन्न नव्हतं.
आज आई म्हातारी आहे, आज घरात अन्न खूप आहे, पण आज तिच्या पोटात भूक नाहीये. मुलींनो, आई समजावून घ्या. जिला आई समजते तिला समाज समजतो, जिला आई समजत नाही तिला समाज समजत नाही, तिला काही समजत नाही. आज मुलींना आई वडिलांची प्रतिष्ठा महत्वाची वाटत नाही, त्यांना आई वडील महत्वाचे वाटत नाहीत, त्यांना काहीच महत्वाचं वाटत नाही. काय पोरीन बोलतात हल्ली, मी ऐकते ना, मला असं वाटतं काय करू मी, कुणी महत्वाचं वाटेन असं झालं. अटॅचमेंट संपली, अटॅचमेंट संपवली बाबांनो. 6 महिन्यात.